हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Unit. Unit चा मराठीत अर्थ एकक, एक व्यक्ती, एक वस्तू, स्वयंपूर्ण गट, घटक, एकही संख्या, एकांक, मूळ माप, एखाद्या संस्थेतील खास कार्याचा विभाग, विशिष्ट कार्य करणारे किंवा मोठ्या यंत्राचा भाग असणारे छोटे यंत्र, विशिष्ट उपयोगासाठी असलेले इतर फर्निचर बरोबर जुळणारे किंवा त्याच्या संचात बसणारे एक फर्निचर होत आहे. Unitला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The book is divided into five unit. दुसरा वाक्य आहे, He kept under observation in the intensive care unit of the hospital. तिसरा वाक्य आहे, How do you operate the remote control unit? चौथा वाक्य आहे, The basic unit of society is a family.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.